सुटला. भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक एकोणपन्नास सुटला. बघा किती गाड्या बाद झाल्या आणि किती गाड्या सरळ येत आहेत. निकाली पंच गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
आणि मल्हारचा निर्विवाद ड्रायव्हर यवतकर.
वाढवा चला झेंडेवाले पन्नास लावून या.
अहो, दुकानावर कोण आहे?
गाडी क्रमांक एकोणपन्नास चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्री बिरोबा प्रसन्न कुमारी वैष्णवी विशाल मोठे धनगरवाडी या गाडीचा एक नंबर आला.